आपण काय शिकतोय? आपल्या घरात जरी आपले प्रौढ व्यक्ती असतो तर आपण त्यांचा आदर किती करतोय? आपल्या घरात स्त्री आहे, स्त्रीचा आदर किती करतोय? यासाठी शिवाजी महाराज वाचले पाहिजेत, शिवाजी महाराज समजून घेतले पाहिजेत. स्त्रीचा आदर किती आहे? अरे हिरकणी नावाची जी महिला होती, हिरकणी नावाची महिला ज्यावेळेस गडावरती येते आणि तिचं काम काय होतं तर तिथल्या जे दूध पुरवण्याचं काम होतं. ज्यावेळेस ती गडावर येते आणि तिला ज्यावेळेस आपलं घरी जाण्यासाठी तिला उशीर होतो, दूध देते, तिचं जे काम आहे ते काम करते आणि ज्या वेळेस परत जायला निघते त्यावेळेस गडाचे दरवाजे बंद होतात. पण हिरकणी न थांबता एक गड सर करून खाली येते. कुणासाठी? आपल्या स्वतःच्या मुलासाठी येते. ज्यावेळेस ही ही जी खबर आहे, ही जी गोष्ट आहे शिवाजी महाराजांना समजते. आणि आज आपण बघतोय त्या इतिहासामध्ये शिवाजी महाराजांनी जो उच्च पुरस्कार आहे, एक सन्मान आहे, त्या स्त्रीला देण्याचं काम केलेलं आहे. ही आहे एक आदर करण्याची गोष्ट. ज्या महिलेनं कुठला आपल्या जीवाची पर्वा न करता एका आपल्या तहान्या बाळासाठी एक गड सर करून खाली तिच्या गावामध्ये येते, म्हणजे ती हिरकणी. आणि त्या स्त्रीचा सन्मान एक शिवाजी महाराजांनी त्या काळात एवढा मोठा केलेला आहे. आणि आज पण आपण बघतोय हिरकणी नावासारखे आज जो इतिहास त्या काळात घडलेला आहे, आज त्या हिरकणी नावाच्या नावाने आज आपण पुरस्कार देतोय. त्यावेळेस त्या हिरकणी महिलेचा पुरस्कार केला नसता तर आज आपल्याला हिरकणी नावाची जी महिला आहे तिच्या नावाने जो पुरस्कार दिला जातो तो आज आपल्याला समजला देखील नसता आणि इतिहास देखील समजला नसता. पण त्या काळात शिवाजी महाराजांनी एक स्त्रीला एक आदर दिलेला आहे. इथला अठरा पगड जमात असेल, अठरा पगड जमातीला प्रत्येकाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. सैनिक असतील, सैनिकांना एक आदेश होता की जरी तुम्ही युद्धनीतीला जात असाल, युद्धावरती जात असाल, पण जो माझा इथला शेतकरी बांधव आहे, शेतकरी बांधवांना जो पीक इथं पेरलेला आहे त्या पिकाचं एक पिकाच्या एका देठाला देखील, एका ह्याला देखील हात लावला नाही पाहिजे किंवा नुकसान झालं, ही ताकीद होती. म्हणजे सर्व गुण संपन्न, जे सर्व गुण संपन्न असतात त्यांनाच राजे म्हणतात. असे सर्व गुण संपन्न राजे म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. या ठिकाणी एवढंच सांगेल आणि सर्वांना परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मंगलमय शुभेच्छा. एवढं बोलून मी थांबतो. सर्वांचे आभार, धन्यवाद.
हॅलो हॅलो. आत्ताच आपल्यासमोर आपल्या प्रशालेचे वावळकर सर यांनी सुंदर असं शिवाजी महाराजांचा कार्याचा आढावा तुम्हाला सांगितलेला आहे, सुंदर अशी माहिती तुम्हाला सांगितली. धन्यवाद सर. त्यानंतर आपल्या प्रशालेतील विद्यार्थी गणेश कांबळे हा पोवाडा सादर करण्यासाठी येत आहे.
सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि उपस्थित सर्व माझ्या बालमित्रांना, आज मी तुम्हाला शि शिवजयंती म्हण शिवजयंतीबद्दल एक पवाडा सादर करणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घालिले सेने, दरबारी पुस्ती बेगम. बडे बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गबगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तितक्यात अचानक तितक्यात अचानक एक सरदार उठला. हो बोलला, मैं लाऊंगा शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचं नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान. जिथं जागचा जणू सैतान. खान बोलला छाती टोकून, शिवबाला टाकतो चिरडून. खानाची सेना निघाली. गाव घर देव उद्ध्वस्त केली, मंदिरं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. महाराज महाराज म्हणतात, आम्ही हाहो तोवर स्वराज्य आहे. महाराजांनी विजय टिळा लावूनच परतणार. अशा वाघिणीचा तो छावा, वाघिणीचा तो छावा. प्रतापगड प्रतापगडच्या पायथ्याशी खान, अरे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान. नाही जाणीव शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शिवाजी राजाच्या युक्तीची. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत.